नमस्कार, हिंदवी न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. युवा नेते तथा उद्योजक कृष्णाभाऊ जोशी यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याला एक असा नेता जो तरुणाचं प्रेरणास्थान आहे, एक असा उद्योजक ज्याच्या कार्याने गावाचा विकास साधला आहे आणि एक असा माणूस ज्यांच्या मनात प्रत्येकासाठी माया आहे. अशा आपले लाडके कृष्णाभाऊ जोशी यांच्या वाढदिवसानिमित्त आजचा हा सोहळा खास आहे. विशेष आकर्षण म्हणून आज आपल्यासाठी सादर करत आहोत अरविंद कुमार प्रस्तुत ऑर्केस्ट्रा स्वरगुंजन, ज्यात असणार आहेत आपले आवडते गीत, सुरेल संगीत आणि धमाल मनोरंजन. स्थळ जोशी बाप्पा यांच्या मळा, CEAT road, Ranjangaon, Shenpunji. दिनांक 19 ऑक्टोबर 2025, रविवार. वेळ सायंकाळी 6 ते रात्री 10पर्यंत. यावेळी आपल्यासोबत उपस्थित आहेत गावातील विविध मान्यवर, ग्रामपंचायत सदस्य, माजी पदाधिकारी, राजकीय व समाजकीय क्षेत्रातील मान्यवर आणि अर्थात आपले प्रेमळ गावकरी बंधू भगिनी. चला तर मग मोठ्या उत्साहात टाळ्यांच्या गजरात करूया कार्यक्रमाची सुरुवात आणि देऊया कृष्णाभाऊंना मनपूर्वक वाढदिवसाच्या शुभेच्छा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा कृष्णाभाऊ.
रांजणगाव शेनपुंजी या ठिकाणी हिंदवी न्यूज चॅनलच्या वतीने आपण आज या ठिकाणचे युवा उद्योजक, युवा नेते आदरणीय कृष्णाभाऊ जोशी यांच्याशी आज त्यांचा वाढदिवस असल्यामुळे त्यांच्याशी आपण सुसंवाद साधूया. भाऊ, आज आपला कितवा वाढदिवस?
आज माझा 34वा वाढदिवस आहे. 34 वर्षाचा पूर्ण करून मी 35व्या वर्षामध्ये पदार्पण करीत आहे. प्रथमतः सर्व जनतेला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज माझा वाढदिवसानिमित्त आज सर्व गावकरी मंडळींनी सर्व सकाळी या ठिकाणी लक्ष्मीमाता मंदिरापाशी येऊन आम्ही दर्शन घेतले व सर्व गावकरी मंडळींनी इथे येऊन सर्वांनी मला शुभेच्छा दिल्या व त्यांनी माझं स्वागत केलं आणि शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. त्याबद्दल मी गावकरी मंडळीचे खूप खूप धन्यवाद व सर्व जनतेला माझ्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे, न्यू सेट रोड, रांजणगाव शेनपुंजी या ठिकाणी. तरी परत एकदा सर्वांनी या आणि सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
आपल्या समेत आहेत माननीय ग्रामपंचायत सदस्य साईनाथ भाऊ, यांच्याशी सुद्धा आपण दीपावलीनिमित्त व भाऊच्या वाढदिवसानिमित्त सुसंवाद साधूया.
या.
भाऊ, आपण काय सांगू शकता दीपावलीनिमित्त?
दीपावलीच्या सर्वप्रथम रांजणगाव नगरीतील सर्व ग्रामस्थांना, नागरिकांना, कामगारांना दीपावलीनिमित्त माझ्यातर्फे, रांजणगाव ग्रामपंचायततर्फे व श्री संत सावता माळी हनुमान मंदिर ट्रस्ट यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. हा सण आनंदात आणि उत्साहात साजरा करावा हीच सर्वांना विनंती. तसेच फटाक्यापासून लहान मुलांना व्यवस्थितपणे त्यांचं संरक्षण व्हावं यासाठी आईवडिलांनी त्यांची काळजी घ्यायला पाहिजे. तसेच आज रांजणगाव नगरीतील युवा नेतृत्व उभरतं नवीन पर्व आमच्या रांजणगावचे नवे उद्योजक कृष्णाभाऊ जोशी यांचा आज वाढदिवस असल्या कारणाने रांजणगावमध्ये एक उत्साहाचं वातावरण तयार झालेलं आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या मित्रपरिवाराने एक ऑर्केस्ट्राचा स्वरगीत हा कार्यक्रम दीपावलीच्या संध्येला ठेवलेला आहे. तरी सर्व तरुणांनी, गावातील मंडळींनी त्याचा लाभ घ्यावा व हा सण आनंदात साजरा करावा. तसेच आमचे उद्योजक कृष्णाभाऊ जोशी यांना सर्व गावकऱ्यांतर्फे खूप खूप शुभेच्छा. त्यांचं पुढील आयुष्य भरभराटीचं, सुख समृद्धीचं जावं, हीच ईश्वरचरणी, आईलक्ष्मीचरणी प्रार्थना. धन्यवाद.
आपण बघत होता हिंदवी न्यूज चॅनलमध्ये या ठिकाणी कृष्णभाऊ जोशी यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी सर्व मित्रपरिवार त्यांचा या ठिकाणी जमलेला आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज भव्य दिव्य असा ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी सर्व जनतेने याचा लाभ घ्यावा अशी त्यांनी आवाहन केलेलं आहे. धन्यवाद, धन्यवाद. आपण बघत होता हिंदवी न्यूज चॅनल. आपल्या समेत आहेत अक्षय डोले व मी मनीष शेळके.